D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लातूर येथे छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष श्री विजय घाडगे व त्यांच्या सहकाऱ्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित गुंडांकडून भरदिवसा अमानुष मारहाण करण्यात आली. ही घटना केवळ एका व्यक्तीवरच नव्हे, तर शेतकरी, बहुजन आणि युवा शक्तीच्या आवाजावर झालेला योजनाबद्ध प्रहार आहे. या घटनेचा तीव्र निषेध करत मराठा सेवा मंडळ, संभाजी ब्रिगेड, छावा दल, मराठा महासंघ, शिवमुद्रा संघटना, मराठा परिवार, गोरक्षक संघटना, विद्यार्थी परिषद व कृषी परिषद यांच्या संयुक्त नेतृत्वात प्रचंड आक्रोश आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात राष्ट्रवादीचे नेते प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कृषी मंत्री माणिक कोकाटे व सूरज चव्हाण यांच्या फोटो प्रतिमेला लाथाबुक्क्या आणि जोडे मारण्यात आले. गुंडगिरी बंद करा, शेतकरी द्रोह्यांना अटक करा, लोकशाही झाली का, अशा जोरदार घोषणा देत कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढला. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना आक्रमक निवेदन देण्यात आले आणि कार्यवाहीची मागणी करण्यात आली. मुख्य मागण्या: छावा कार्यकर्त्यांवरील हल्ल्याची सीआयडी चौकशी तातडीने सुरू करावी. सर्व गुन्हेगारांना अटक करून गंभीर गुन्हे दाखल करण्यात यावे. राजकीय अभय देणाऱ्या नेत्यांची चौकशी करण्यात यावी. शेतकरी प्रश्न विचारणाऱ्या संघटनांना सुरक्षा व मान्यता मिळावी. परभणी जिल्ह्यात गुंडगिरी विरोध सेल स्थापना करावी. या मागण्या संभाजी ब्रिगेड संघटनेच्या जिल्हा अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात आल्या. नितीन देशमुख, संस्थापक अध्यक्ष, मराठा सेवा मंडळ, गजानन जोगदंड, महानगर अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, बालाजी मोहिते, जिल्हा अध्यक्ष, संभाजी ब्रिगेड, रामदास अवचार, जिल्हा प्रमुख, छावा दल, सूर्यकांत मोगल, संस्थापक अध्यक्ष, शिवमुद्रा संघटना, संदीप गव्हाणे, जिल्हा प्रमुख, मराठा महासंघ, अमोल आवकाळे, मराठा परिवार परभणी, लोहट सुरेश गोरक्षक, स्वप्नील गरुड, मराठा समन्वयक, पांडुरंग शिंदे, जिल्हा प्रमुख, विद्यार्थी परिषद, रमेश भाऊ देशमुख, मराठा समन्वयक, गोविंद इक्कर पाटील, जिल्हा प्रमुख, मराठा सेवा मंडळ, एकनाथ मोरे, अध्यक्ष, कृषी परिषद, विष्णू लोडे, कृष्णा अवकले, विशाल सूर्यवंशी, गणेश चोपडे पाटील या सर्व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. लोकशाही आणि संविधानावर विश्वास ठेवत आम्ही शांततेच्या मार्गाने लढा देत आहोत, परंतु जर न्याय न मिळाला तर संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही तीव्र आंदोलन छेडू.
लोकशाही मार्गाने शेतकऱ्याचे नेते विजय घाडगे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष हे निवेदन देण्यासाठी आणि कृषी मंत्री जे विधान भवनात पत्ते खेळत आहे त्याचा त्या संदर्भात बोलण्यासाठी माननीय त्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांना भेटायला गेलेले होते. त्यावेळेस त्या ठिकाणी तिथे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुंडांनी त्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या पोराला अशी जर मारहाण त्या ठिकाणी जर होत असेल राष्ट्रवादीच्या गुंडांकडून तर त्याचा जाहीर निषेध आम्ही सर्वजण करत आहोत. परभणी जिल्ह्यातील सर्व मराठा संघटना, जेवढ्या संघटना आहेत परभणी जिल्ह्यातल्या आणि सर्व शेतकऱ्याची पोरं हा मिळून आम्ही सर्वजण या ठिकाणी परभणी जिल्ह्यामध्ये आज त्यांच्या जेवढे जे जे ज्यांनी ज्यांनी लाथा मारल्या आमच्या सूरज भाऊ चव्हाणला, या सूरज भाऊ चव्हाणला लाथा मारल्या विजय भाऊ घाडगे यांना, त्या सूरज भाऊ सूरज चव्हाण याच्या आज इथे या ठिकाणी पोस्टरला लाथा मारून आणि सर्व ठिकाणी त्याचा निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. या राष्ट्रवादी काँग्रेस असतील, या सर्व पक्षाचे जे गुंड पाळत असतील, जे जे नेते, त्या सर्वांचा निषेध.
Dpa न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, करजखेडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.